माझी गर्लफ्रेंड तू पटवली, प्रेयसीवरून तरुणाच्या अंगावर थेट गाडी टाकली, महाविद्यालयातील विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न. एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. यात कल्याणमधील बिर्ला कॉलेजमध्ये शिकणाऱ्या दोन तरुणांमध्ये एका तरुणीवरून वाद झाल्याची घटना घडली आहे. मात्र हा वाद इतका विकोपाला गेला की एका तरुणाने चक्क थार गाडी दुसऱ्या तरुणाच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला आहे. सुदैवाने यात कुठलीही मोठी दुर्घटना घडली नाही. मात्र या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील कारवाई सुरू केली आहे. सध्या पोलीस प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. पुढे आलेल्या प्राथमिक माहितीनुसार कल्याणच्या बिर्ला कॉलेजमध्ये हे दोन विद्यार्थी शिकत असून एका मुलीवर या दोघा मुलांचे प्रेम आहे. दरम्यान माझी प्रेयसी तू पटवली असा वाद त्यांचा सुरू झाला आणि या वादातून सुयश जयेश तिवारी या तरुणाने श्लोक सागर सावंत या तरुणावर कल्याण लोकग्राम परिसरात थार ही कार अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. ही घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान घटनेतील सुयश जयेश तिवारी आणि श्लोक सावंत हे दोघेही कल्याण पश्चिमेतील बिर्ला कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. श्लोक सावंतच्या पालकांनी या घटनेबाबत संताप व्यक्त केला असून या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. महाराष्ट्रात मराठी माणूस सुरक्षित नाही. बाहेरचे येणार, आम्हाला भर रस्त्यात मारणार, आपण काय मार खाऊन घ्यायचा का, असा सवाल श्लोकची आई जुही सावंत यांनी केला आहे. तसेच आपल्या मुलाला मारहाण करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील केली आहे.
जुई सागर सावंत. माझा मुलगा श्लोक सागर सावंत हा काल कॉलेज बिर्ला कॉलेजवरून येत असताना सुयश तिवारीनी ह्याचा पाठलाग केला थार गाडीने आणि तो पाठलाग करत येत असताना ह्या लोकांनी, हे दोघं मित्र बाईकवर होते आणि ह्यांनी एकदम फास्ट गाडी काढली. तिथे हे भेटले नाहीत आणि आमच्या कॉम्प्लेक्सला येऊन हा माझा मुलगा त्याला भेटला. त्याच्या अंगावर त्यांनी गाडी घातली गाडी घातली आणि दुसरा मुलगा उतरला, त्यांनी ह्याच्या का कानफटात मारली आणि त्याच्यानंतर ह्याला गाडीत खेचत होते, गाडीत भरून नेत होते, तर हा गेला नाही. मग तिथे आरडाओरडा केला आणि हा त्याला बोलला पण की तू मेरे को मार नहीं सकता. तर तो बोलला की मैं नहीं मार रहा है तेरे को, मेरा ये लडका मार रहा है. असं गाडी अंगावर घातली त्याच्या. आणि सुयश तिवारी साकेत माझ्या मते कॉलेजचे जे हे आहे त्यांचा मुलगा आहे.
मुलांच्या भांडणावरून प्रकार घडलेला आम्हाला माहिती झालेला आहे. त्या संदर्भात संबंधित तक्रार दारव्हा पोलीस स्टेशनला आलेली आहे. त्यावरून जे काही तक्रार आहे ती घेतली जाईल आणि त्याप्रमाणे त्या सेक्शन्स खाली गुन्हा दाखल करण्यात येईल. पुढील काही कारवाई करण्यात येईल.